जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानं भुदरगड तालुक्यात बिद्री साखर कारखान्यासह फराळे, दालमिया इतर कारखान्याच्या ऊस तोडणीच्या टोळ्या गावोगावी दाखल होऊ लागल्यात. पण अजूनही अवकाळी पडलेल्या पावसामुळे जमिनीत ओलावा असल्यानं रस्त्यावरील ऊस तोडणीसाठी प्राधान्य दिलं जात आहे. बदलत्या हवामानामुळे ऊस उत्पादनात घट येण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. भुदरगड तालुक्यात आठ हजार सातशे वीस हेक्टर क्षेत्रावर ऊस पीक आहे. गळीत हंगाम सुरू झाल्यानं तालुक्यात कडगाव, पाटगाव, वेसर्डे, पाचर्डे, करडवाडी, पिंपळगाव, कूर, म्हसवे यासह अनेक गावांमध्ये ऊसतोड कामगारांनी मुक्काम ठोकायला सुरुवात केली आहे. मराठवाडा, बीड, उस्मानाबाद, सोलापूर या भागातून आलेल्या मजुरांच्या टोळ्या गाड्यांसह गावात दाखल झाल्या असून शेतांमध्ये ऊस तोडणीचं काम सुरू झालंय. पहाटेपासूनच रस्त्यावर ट्रॅक्टर, ट्रक आणि ऊस वाहतुकीच्या गाड्या दिसू लागल्यात. शेतकरी आणि कारखान्यांचे प्रतिनिधी ऊसाची पाहणी करत असून गाळपासाठी ऊसाचा पुरवठा वाढवण्याची तयारी सुरू आहे. ऊस दर, वाहतूक आणि मजुरीबाबतच्या चर्चा संपल्यानंतर आता सर्वांचं लक्ष हंगामातील गाळप प्रमाणावर केंद्रित झालंय. ऊस तोडणीच्या मुकादमानं मजुरांसाठी पाण्याची, विजेची, निवासाची आणि स्वच्छतेची तात्पुरती व्यवस्था सुरू केली आहे. काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतातच तंबू उभारून मजुरांना राहण्याची सोय करून दिली आहे. गेल्या काही वर्षात कारखान्यांमध्ये ऊसाच्या पुरवठ्यासाठी पळवापळवीची स्पर्धा दिसून येत होती. मात्र गेल्या दोन वर्षांपासून ऊसाचं क्षेत्र वाढल्यानं आणि उत्पादन मुबलक झाल्यानं ही स्पर्धा नियंत्रणात आली होती. पण यावर्षी बदलत्या हवामानामुळे ऊस उत्पादनात घट येण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. आता कारखान्यानं आपला ऊस लवकर नेण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत असून काही ठिकाणी अर्थक कारण सुद्धा सुरू झालंय.